व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हालाही नक्कीच प्रश्न पडला असेल की पाकिस्तानसारख्या मुस्लिम बहुल राष्ट्रामध्ये महाशिवरात्री कशी काय साजरी केली जाते. तर होय, पाकिस्तानात अनेक प्राचीन हिंदू मंदिरे आहेत. त्यापैकी इथल्या कटस गावातील कटासराज हे एक प्राचीन शिवमंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी महाशिवरात्री साजरी केली जाते. आणि हो, या मंदिराला काही वर्षांपूर्वी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणींनीही भेट दिली होती. तर आज आपण या कटासराज मंदिराबाबत आणि येथे साजरी होणाऱ्या महाशिवरात्री संदर्भात थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. श्री कटासराज हे मंदिर पाकिस्तानच्या चकवाल गावापासून साधारण 40 किलोमीटर अंतरावर आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे इथल्या कटस गावातील नमक कोह पर्वतरांगेतील एका टेकडीवर हे मंदिर आहे. 1947मध्ये जेव्हा फाळणी झाली त्यापूर्वी कटासराज मंदिराचा परिसर हा पूर्णतः हिंदू बहुल होता. पंजाब, सिंध, बलुचिस्तान, तक्षशिला या व्यतिरिक्त अफगाणिस्तानातूनही हिंदू परिवार या ठिकाणी येऊन पूजा करायचे. या मंदिराशी भारतात आजही अनेकांच्या श्रद्धा, आस्था या जोडलेल्या आहेत. असे म्हणतात की हे मंदिर स्वतः भगवान श्रीकृष्णाने बांधले. मंदिरात असलेल्या शिवलिंगाचीही स्थापना करून त्यांनीच त्यांची पूजाही सुरू केली होती. या व्यतिरिक्त आणखी काही संदर्भ आपल्याला मिळतात, जसे की मौर्य वंशाच्या काळात सम्राट अशोकाने या ठिकाणी बौद्ध स्तूप बांधला होता. चौथ्या शतकात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी फा हियेन यानेही आपल्या प्रवासवर्णनामध्ये या ठिकाणचा उल्लेख केला आहे. असे मानले जाते की पांडवांनी त्यांच्या वनवास काळात काही काळ कटासराजमध्ये घालवला होता. मुख्यतः या मंदिरासंदर्भात अशीही आख्यायिका आहे की कटासराज मंदिरातील साधारण 30 फूट खोल असलेले कटाक्षकुंड हे भगवान शंकराच्या अश्रूंनी बनलेले. जेव्हा सतीने तिचे वडील दक्ष यांच्या यज्ञकुंडात आत्मदहन केलं तेव्हा भगवान शंकरांना अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या अश्रूंपासून 2 तलाव तयार झाले. त्यापैकी एक राजस्थानमधील पुष्कर तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे, तर दुसरे हे कटासराज इथलं कटाक्षकुंड. कटासराज मंदिर हे खटाना गुर्जर घराण्याने बांधलेलं असून पुढे मंदिराचा जीर्णोद्धार हा गुर्जर प्रतिहार सम्राट मिहीर भोजाजी यांनी केला होता. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी यांनी जून 2005मध्ये आपल्या पाकिस्तान दौऱ्यादरम्यान कटासराज येथील मंदिरे जी आता भग्नावस्थेत आहेत त्यांच्या जीर्णोद्धारासाठी आखलेल्या प्रकल्पाची पायाभरणी केली होती. 1992मध्ये बाबरी ढाचा जेव्हा उद्ध्वस्त झाला तेव्हा चकवाल परिसरातील मंदिरेही पाडण्यात आली होती. ती देखील या दौऱ्यादरम्यान त्यांनी पाहिली. 1947मध्ये भारताच्या फाळणीनंतर पहिल्यांदाच एखाद्या भारतीय नेत्याला पाकिस्तानमधील मंदिरांच्या पुनरुज्जीवनासाठी आमंत्रित करण्यात आले होते. लालकृष्ण आडवाणींनी त्यावेळी आशा व्यक्त केली होती की पाकिस्तान सरकार बलुचिस्तानमधील ऐतिहासिक हिंगलाज मंदिर आणि लाहोर किल्ल्यातील लव मंदिराचेही संवर्धन आणि नूतनीकरणाचे प्रकल्प हाती घेईल.
आजच्या दिवशी हा व्हिडिओ करण्याचे कारण हेच की या कटासराज मंदिरात गेली साधारण 30हून अधिक वर्ष भारतातून काही भाविक महाशिवरात्रीच्या निमित्ताने कटासराज मंदिरात दर्शनासाठी आणि महाशिवरात्री साजरी करण्यासाठी जात आहेत. यावर्षी साधारण 62 भाविक हे अटारी बॉर्डरमार्गे कटासराज मंदिरात महाशिवरात्री साजरी करण्यासाठी गेलेत. त्यामुळे पाकिस्तानात पुन्हा एकदा शिवशंभो आणि हर हर महादेवचा जय जयकार दुमदुमणार असल्याचं आपल्याला दिसतंय. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.